नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण तेहरान इराण येथे झालेल्या सहाव्या आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेतील भारतीय महिला संघाच्या या स्पर्धेतील वाटचालीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या स्पर्धेमध्ये भारतीय महिला कबड्डी संघाचा पहिला सामना बांगलादेश या संघाविरुद्ध झाला होता. या सामन्यामध्ये भारतीय महिला संघाने बांगलादेश महिला संघावर चौसष्ट तेवीस असा तब्बल एक्केचाळीस गुणांनी दणदणीत विजय मिळवला. भारतीय महिला संघाचा दुसरा सामना थायलंड संघाविरुद्ध झाला होता. या सामन्यामध्ये भारतीय महिला संघाने थायलंड महिला संघावर शहात्तर एकवीस असा तब्बल पंचावन्न गुणांनी विजय मिळवला. तर भारतीय महिला संघाचा तिसरा सामना मलेशिया संघाविरुद्ध झाला होता. या सामन्यामध्ये भारतीय महिला कबड्डी संघाने मलेशिया महिला संघावर त्र्याहत्तर एकोणीस असा तब्बल चोपन्न गुणांनी दणदणीत विजय मिळवला. या सलग तीन विजयासोबतच भारतीय महिला कबड्डी संघाने सेमीफायनल मध्ये प्रवेश केला. सेमीफायनल मध्ये भारतीय महिला संघाचा सामना नेपाळ महिला संघाविरुद्ध झाला होता. या सामन्यामध्ये भारतीय महिला कबड्डी संघाने नेपाळ महिला कबड्डी संघाला छप्पन अठरा असा तब्बल अडतीस गुणांनी पराभव करत फायनलमध्ये प्रवेश केला. तर दुसऱ्या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये इराण महिला कबड्डी संघाने बांगलादेश महिला कबड्डी संघाचा एक्केचाळीस अठरा असा तेवीस गुणांनी पराभव करत फायनलमध्ये प्रवेश केला. फायनलचा सामना पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या भारतीय महिला कबड्डी संघ व इराण महिला कबड्डी संघात झाला. अंतिम सामन्यामध्ये भारतीय महिला कबड्डी संघाने इराण महिला कबड्डी संघावर बत्तीस पंचवीस असा दणदणीत विजय मिळवत सहाव्या आशियाई महिला कबड्डी स्पर्धेचे अंतिम विजेतेपद पटकवले. जे त्या भारतीय महिला कबड्डी संघामध्ये कर्णधार म्हणून मराठमोळी सोनाली शिंगटे, उपकर्णधार पुष्पा राणा, ज्योती ठाकूर, साक्षी शर्मा, पूजा काजला, भावना देवी, पूजा नरवाल, निधी शर्मा, रितू, नेहा दक्ष, संजू देवी व आम्रपाली गलांडे या खेळाडूंनी चांगला खेळ करत भारतीय महिला कबड्डी संघाला सहाव्या आशियाई महिला कबड्डी स्पर्धेचे अंतिम विजेतेपद मिळवून दिले. सुवर्ण पदक विजेत्या भारतीय महिला कबड्डी संघाचे हार्दिक अभिनंदन. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.